नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी साधी सोपी आमटीची रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे बटाट्याची आमटी. चला तर मग बटाट्याची आमटी करण्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूयात. बटाट्याची आमटी करण्यासाठी इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याची साल काढून त्याच्या फोडी पाण्यात घातलेल्या आहेत. तेल, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, चिमूटभर हिंग, 1 टीस्पून धने पावडर, अर्धा टीस्पून जिरे पावडर, अर्धा टीस्पून हळद. आमटीसाठी मी मोठ्या मिठाचा वापर केलेला आहे. 1 टेबलस्पून कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाल्याऐवजी तुम्ही लाल तिखट वापरले तरी चालेल. अर्धा कप भाजलेल्या शेंगदाण्याचे बारीक कूट, 1 पिकलेला टोमॅटो त्याच्या फोडी करून घेतलेले आहेत. 3 ते 4 लसूण पाकळ्या, 1 हिरवी मिरची आणि पाव इंचापेक्षा कमी आले याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घालूया. तेल गरम झाल्यावर मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली की जिरे घालूया. जिरे उमलले की हिंग घालूया. लसूण, हिरवी मिरची, आलं याची पेस्ट घालूया आणि थोडंसं परतून घेऊया. पेस्ट परतून झाल्यानंतर याच्यात बटाट्याच्या फोडी घालूयात. बटाट्याच्या फोडी आपण मंद आचेवर 3 ते 4 मिनिटे परतून घेऊया. बटाट्याच्या फोडी तेलामध्ये छान परतून झाल्यानंतर याच्यात आता टोमॅटोच्या फोडी घालूयात. टोमॅटो छान मऊ होईपर्यंत परतून घेऊया. टोमॅटो मऊ झालेला आहे. याच्यात आता धने पावडर, जिरे पावडर, हळद, कांदा लसूण मसाला घालूया आणि एखादा मिनिट परतून घेऊया. मसाले परतून झाल्यानंतर याच्यामध्ये बटाटे बुडतील एवढं उकळलेले पाणी घालूया. मी 1.25 ग्लास पाणी घातलेलं आहे. हलवून घेऊया.
चवीनुसार मीठ घालूया. यावेळी आमटीसाठी मी मोठं मीठ वापरलेलं आहे. मोठं मीठ वापरल्यामुळे आमटी चवदार होईल. आता या आमटीला मोठ्या आचेवर उकळी आणूया. उकळलेलं पाणी घातल्यामुळे आमटीला उकळी पटकन येईल, तसेच आमटीला रंग चवकटसुद्धा अप्रतिम येईल. उकळी आल्यानंतर गॅसची आच कमी करूया आणि थोडंसं हलवून घेऊया. आता बटाटा शिजण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया. 4-5 मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया. हलवून घेऊया, कारण बटाटा आपला सर्व बाजूने मऊ गिरगिरीत शिजला पाहिजे. असं आपण 3 ते 4 वेळा करायचं आहे. 10 ते 15 मिनिटे झाल्यानंतर बटाटा शिजला आहे का नाही ते पाहूयात. बटाटा छान मऊ शिजलेला आहे. बटाटा शिजल्यानंतर याच्यामध्ये आता शेंगदाण्याचे कूट घालूयात, म्हणजे आपली आमटी छान मिळून येईल. कूट घातल्यानंतर ही आमटी आपण मंद आचेवर 5 ते 7 मिनिटे उकळून घेऊया. 5 ते 7 मिनिटे झालेली आहेत. आमटी छान मिळून आलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया. गरम गरम बटाट्याची आमटी चपाती, भाकरी किंवा भातासोबत खाण्यासाठी तयार झालेली आहे. अशी बटाट्याची आमटी तुम्ही नक्की करून बघा. केल्यानंतर कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी Leena's Food Marathila subscribe जरूर करा. धन्यवाद.